विक्रमगडमध्ये कुणबी सेनेने मराठा आरक्षणाला तीव्र विरोध करत नवीन जी आर जाळला. मराठा आंदोलनानंतर पारित करण्यात आलेल्या नवीन जी आर त्याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रातून ओबीसी समाज, खास करून कुणबी समाज उमटले असून या घटनेला तीव्र विरोध करत असतानाच विक्रमगडमधून कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये ओबीसी व कुणबी समाज एकत्र येत सदर शासकीय निर्णयावर चिंतन करत त्या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त करत हा शासकीय निर्णयाचा विरोध त्यांनी जाळून दाखवला. ओबीसींच्या हक्क न्यायासाठी लागणारा लढा कुणबी सेना पुढे कायदेशीर पद्धतीने, सनदशीर पद्धतीने करण्याचा निर्धार व्यक्त केला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामॅन अनिल फसालेच्या जोडीला पांडुरंग भानुशाली, विक्रमगड ब्युरोची रिपोर्ट.
आज आपण विचारूया, कुणबी सेना अध्यक्ष आहेत आणि संपूर्ण जमाव जमावलेला आहे त्यांच्यासोबत कुणबी सेनेचा, तर त्यांचं आज काय उद्दिष्ट आहे, काय जी आर बद्दल म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊया.
आता महाराष्ट्रभर मनोज जरांगेंनी जे काही बेकायदेशीर आंदोलन चालू केलं गेल्या दोन वर्षापासून गेल्या दोन वर्षापासून सातत्याने ते कायदा हातात घेतात, सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात आणि सरकारवर दबाव आल्यामुळं सरकार आज ज्या पद्धतीने या विषयाच्या संबंधामध्ये जी आर काढून एक प्रकारे समाजाला मिसगाईड करीत आहेत आणि त्याच्यामुळं समाजामध्ये, कुणबी समाजामध्ये प्रचंड असंतोष महाराष्ट्रभर निर्माण झालेला आहे. हा समाज महाराष्ट्रातला सर्वात मोठ्या संख्येचा समाज आहे. आजवर कुणबी सेनेने महाराष्ट्रभर आरक्षणाच्या संबंधामध्ये आंदोलनं केली, परंतु ह्या आंदोलनाची कुठल्याही प्रकारे दखल न घेतल्यामुळं सरकारच्या विरोधामध्ये आमच्या मनामध्ये प्रचंड संतापाचं वातावरण आहे. आज ह्या विक्रमगड गावामध्ये ज्या ठिकाणी कुणबी सेना आपण पंचवीस वर्षापूर्वी स्थापन केली, ज्या ठिकाणावरून आम्ही सगळ्या बहुजनांचा कैवार घेऊन आम्ही आदिवासींपासून सगळ्या समाजांना नेतृत्व देण्याचा महाराष्ट्रामध्ये प्रयत्न केला, अत्यंत शांततेच्या मार्गाने एकोणीसशे ब्याऐंशी साली जे आमचं जी आर काढून म्हणजे आपला अहवाल अहवाल जो दिला होता सरकारला, मराठा समाजाला देऊन लाखोच्या संख्येने मराठा समाजाला कुणब्यांमध्ये जे घुसवायला लावलेलं आहे याबद्दल निषेध करण्यासाठी, तो जी आर जाळण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आज महाराष्ट्रभरातल्या लोकप्रतिनिधींनी आमच्या भाग घेतलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात जो काही संतापाचं वातावरण तयार झालेलं आहे त्याच्यात एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, जी आर जाळणार आहोत.
आता यापुढील आणखीन काय पुढचे
पुढचं प्लॅनिंग असेल का आम्ही विक्रमगड ते आझाद मैदान असं जबरदस्त आम्ही एक भव्य रॅलीचं आयोजन की ज्याच्यामध्ये हजारो वाहनं असतील आणि लाखोच्या संख्येने आम्ही देखील आझाद मैदानात जाण्याचा निर्णय केलेला आहे.
कॅमेरा समोर अनिल फसाळेसह पांडुरंग मनुष्य, इंडिया न्यूजची न्यूज.